नमस्कार मंडळी, Shree Ganesh Mangoes या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर या वर्षीचा शेवटचा हापूस आंबा मी आता आपल्यासमोर दाखवणार आहे. आंबा सीझन दोन हजार पंचवीस Devgad Hapus आणि आपला देवगड केशर हा खूप कमी वेळेसाठी मर्यादित होता, कारण वातावरणातील बदल आणि आंब्याला आलेले जे मोहर होते ते पहिले दोन मोहर गळून गेले आणि वातावरणातल्या बदलामुळे यावर्षी आंबा फक्त साधारण एक ते दीड महिना इतकाच आंबा उपलब्ध होता. आज उद्या अक्षय तृतीया आहे, म्हणजे उद्या साधारण तीस एप्रिल आणि आम्ही सुरू केलं होतं साधारण सात मार्चला. तर सात मार्च ते तीस एप्रिल म्हणजे साधारण एक दीड महिन्याचाच यावर्षीचा आंबा सीझन होता. तर उद्या सर्वप्रथम अक्षय तृतीयाच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्हाला आज बरेच फोन आले अक्षय तृतीयेसाठी आंबा हवा आहे म्हणून, पण आमच्याकडे आंबा शिल्लक नव्हता. असं बोलताना ॲक्च्युली खूप वाईट वाटतं, कारण बऱ्याच लोकांच्या अपेक्षा असतात की चांगला आंबा आपल्याला मिळावा, पण आमच्याकडे आंबा उपलब्ध असल्यामुळे आम्ही ग्राहकांना देऊ शकलेलो नाही. सुरुवातीला काय झालं मंडळी की बऱ्याच लोकांना असं वाटत गेलं की बऱ्याच ग्राहकांना असं वाटत गेलं यावर्षी आंबा खूप महाग आहे, खूप महाग आहे, पण परिस्थिती तशी होती, कारण आंब्याचं उत्पादन मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये फक्त तीसच टक्के असल्यामुळे आंब्या यावर आंबा यावर्षी बऱ्यापैकी तसा महाग होता, म्हणजे रेट मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये थोडा जास्त होता. आणि नंतर असं झालं की आंबाच संपला, त्यामुळे काही ग्राहकांना आंबा खायला मिळालेला नाही. तर आपण आत्ता आत्ता जो मेन आपला आजचा जो विषय आहे तो आता मी तुम्हाला दाखवत आहे. हा बघा, हा आपला देवगड हापूस. हा साधारण अडीचशे तीनशे ग्रॅमचं हे फळ असतं कच्चा आंबा असताना, आणि पिकल्यानंतर थोडंसं कमी होतं. तर हा पाच डझनाचं फळ आहे. हा आपला देवगड हापूस सीझन दोन हजार पंचवीसचा शेवटचा आंबा. आणि त्याचप्रमाणे लोकांनी बऱ्याच विनंती केली होती की केशर आंबा देखील आम्हाला दाखवा. तर हा आपला केशर आंबा हा तसा अजून पूर्णतः पिकलेला नाही आहे, पण मी खास तुमच्यासाठी काही आंबे माझ्याकडे शिल्लक होते, त्यातला हा मी एक आंबा काढलेला आहे. तर तुम्हाला मी हाही आंबा आता कापून दाखवणार आहे. तर सुरुवात आपण नेहमी या हापूस आंब्याने करतो, पण आज आपण केशर आंब्याने करूया. आणि हा देवगड केशर आहे आणि हा देवगड हापूस आहे, तर दोघांमधला फरक मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आता मी सुरुवातीला हा आपल्यासमोर हा केशर आंबा कापतोय. हा बघू शकता, याला खाली ना अशी पोपटासारखी एक चोच असते आणि जो आपला देवगड हापूस असतो हा गोलाकार असतो असा खालून, हे तुम्ही बघू शकता. आणि हा जो डाग असतो, हा आधी मी जसं दाखवलेलं आहे, हा जो डाग असतो हा लाल कलरचा काही चट्टा पडतो, हा हे जे फळ हे झाडाच्या बाहेरच्या बाजूने असल्यामुळे, हे जे फळ आहे हे झाडाच्या बाहेरच्या बाजूने असल्यामुळे याच्यावर हा उन्हाचा जो हे आहे इफेक्ट तो पडतो आणि त्यामुळे हा लाल चट्टा येतो. चला चला आता आपण केशर आंबा आधी कापूया.
हे बघा, हा केशर. आता हा जो कलर तुम्हाला दिसतोय ना मध्ये थोडासा केशरी, असा संपूर्ण कलर येतो. हा थोडासा आंबा कच्चा असल्यामुळे तसा कलर तुम्हाला दिसतोय. आणि केशर आंब्याची एक खासियत असते की याला कुठेही साका वगैरे किंवा आतून कुठेही असं खराब निघत नाही. हे बघा, हे बघा, कुठे याच्यामध्ये खराबी नाही, काही नाही. हा केशर आंबा, हा ॲक्च्युली हा जो केशरी कलर आहे हा असाच पूर्ण या आंब्याला येतो. हा थोडासा कच्चा असल्यामुळे तेवढा कलर त्याला आलेला नाही, पण आंबा हा गोड आहे. आता कापू हा सगळ्यांचा आपला हा बापूस, आपला देवगड हापूस, हा तुमच्यासमोर मी कापतोय. हे बघा, तुम्हाला कलर पण लक्षात येईल, कलरमध्ये कसा फरक आहे. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता कुठेही काही खराबी नाही, काही नाही. आता इकडचं मी कापत नाही कारण मग काय होतं की पूर्ण रस निघून जातो आणि म्हणजे ते विचित्र दिसतं दिसताना. हा हापूस आहे, हा हापूस देवगड हापूस आणि हा दे देवगड केशर, दोघांचा फरक तुम्ही बघू शकता. हा बघा, हा देवगड हापूस आणि देवगड केशर. नेहमी मी सांगतो की खाताना थोडं असं खा, म्हणजे खाताना कसं होतं की खायलाही मजा येते आणि दिसतानाही सुंदर दिसतं. कुठेही खराबी नाही, काही नाही. हा आपला देवगड हापूस. तर मंडळी, आता माझा हात थोडा भरला आहे. तर ह्या वर्षी आपण खूप चांगला प्रसि प्रतिसाद आम्हाला दिला आणि सर्व ग्राहकांना जो आम्ही आंबा पोहोचवला, सर्वांपर्यंत सर्वांना तो आंबा आवडला. काही काही लोकांनी खूप चांगल्या प्रकारे आशीर्वाद दिले आणि ते आशीर्वाद आमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तर आशा करतो यावर्षीचा आंबा आपणाला, आमची सर्व्हिस आंबा आपणापर्यंत ज्या ग्राहकांपर्यंत पोचला त्यांना नक्की आवडला. आणि जे ग्राहकांना यावर्षी आम्ही आंबा देऊ शकलो नाही, पुढच्या वर्षी आम्ही नक्की प्रयत्न करू आणि देवाच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी नक्कीच आंबा सीझन हा दोन तीन महिन्याचा जो आपला असतो रेग्युलर तो असेल. आपण जे खूप प्रेम दिलं आम्हाला यूट्यूब चॅनलमार्फत मा यूट्यूब चॅनलमार्फत व्हॉट्सअपमार्फत, त्याबद्दल खरंच मी आपला मनापासून आभारी आहे. आपलं असंच प्रेम असू द्या. पुन्हा भेटूया पुढच्या वर्षी एका नवीन आंबा सीझनसोबत. आणि आपणाला एक विनंती आहे, आपल्याला जर हापूस आंबा खायचा असेल, कारण होतं आहे का मंडळी की दिवसेंदिवस वातावरण जे आहे म्हणजे तापमान हे वाढत चाललं आहे, त्यामुळे हापूस आंब्याचं उत्पादन कमी होत चाललं आहे. तर आपल्याला सर्वांना विनंती आहे, शक्य तेवढं निसर्गाची काळजी घ्या, कारण निसर्ग जर टिकला तरच आपला हापूस आंबा हा टिकणार आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो. आपण खूप प्रेम दिलं, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद.